अरे बाबा आलो मी, हो आलो मी तुमच्यासाठी घेऊन इथं. अहो खरंच मंडळी, आलो मी तुमच्यासाठी घेऊन इथं. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी एकदाच आलो मी सुटून. आता कुठून सुटून आलं सगळं सांगतो मी तुम्हाला. सगळी माहिती जी आहे एक एक विस्तारितपणे सांगणार आहे. अहो रिअल इस्टेटचा चॅनल आहे आणि रिअल इस्टेटचाच माणूस इथं आहे, पण फरक एवढा आहे की आपण काय कमिशन वगैरे घेत नाही. आणि हा रिअल इस्टेटचा चॅनल असल्यामुळं रिअल इस्टेट कॅटेगरीमध्ये हा व्हिडिओ जाणार आहे आणि त्यामुळंच मी बोलणार आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब हा बटन दाबून घ्या, बेल नोटिफिकेशन पण ऑन करा, कारण की आपल्या चॅनलवरती रिअल इस्टेटची माहिती, ॲडव्हर्टाइज, जाहिरात येतच राहते. आता त्याच्यामध्ये मालक पण असू शकतात, एजंट ब्रोकर पण असू शकतात, सगळी डिटेल सांगत असतो. पण आज बाबा आज जरा थोडस वेगळं व्हिडिओ बनवायचा विचार चालू आहे. मी तुम्हाला जागा बोला, घर बोला, सगळी माहिती वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. पण आज जरा थोडस वेगळं मला बोलायचंय आणि वेगळी का माहिती द्यायची की सगळ्यांच्या जीवनामध्ये काहीतरी उतार चढाव असतात आणि माझ्या पण इथं काहीतरी प्रॉब्लेम झालं होतं आणि तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसाल तर जाऊन ते व्हिडिओ पण बघा. हॉस्पिटल मधून बसून प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवलेले, हॉस्पिटल मधून बसून, खरं बोलतो, कारण की मला एवढं असं वाटतं की या चॅनलवरती व्हिडिओ यायला पाहिजे. दोन तीन दिवस झाले मला असं वाटतं की व्हिडिओ नाही आले, पण तुम्हाला माहिती हॉस्पिटलमध्ये होतो मी आणि हॉस्पिटलमध्ये असून तरी पण जेव्हा मला बरं वाटत होतं त्यावेळेस त्या त्यावेळेस तुमच्यासाठी शॉर्ट रील म्हणा किंवा लॉंग व्हिडिओ बोला, हे सगळं आणलं मी आणि दाखवलं सुद्धा तुम्हाला. मंडळी आज तुमच्यासाठी इथं आलेला आहे आणि एक वेगळी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेले इथं. आणि वेगळी माहिती काय असणार आहे सांगतो मी तुम्हाला. एक सविस्तर व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. बघा हे चॅनल रिअल इस्टेटचं आहे तर मला असं वाटतं की इकडं माझं पर्सनल काय नाही पाहिजे आणि पर्सनल टाकत पण नाही. तुम्ही बघू शकता, मला ते खरं आवडत नाही की पर्सनल काही टाकणं वगैरे, काही दाखवणं वगैरे की मी कुठं आहे. मंडळी बघा, एक एक गोष्टी तुमच्यासाठी ठळक आपण या चॅनलवरती मांडत असतो, सांगत असतो. आणि मी बघा हे मेंबरशिप बद्दल बोलतो ना, तर त्याचा फायदा तुम्हाला खरं आहे, त्याचा बेनिफिट तुम्हाला खरं आहे मेंबरशिपचा.
हे तर सांगायला नाही आलं, मी तुम्हाला जागेबद्दल सांगणार आहे. स्वस्त मध्ये जागा आलेली. कसं हा रिअल इस्टेटचा चॅनल असल्यामुळं आपल्याला काहीतरी सांगायला पाहिजे, तर जागेबद्दल सांगतो मी तुम्हाला. पण इथं जी मेंबरशिपचा जो फायदा आहे, जो बेनिफिट आहे, तो शंभर टक्के तुमच्यासाठी असणार आहे. हे खूप महत्वाचा तुमच्यासाठी मुद्दा आहे की मेंबरशिप घ्यावी का नाही. एकशे एकोणीस रुपये फक्त भरायचे आणि पाचशे रुपये हा जो नंबर दिसतो तुम्हाला, हा आपला गुगल पेचा, फोन पेचा नंबर आहे. ह्याच्यावरती तुम्ही पाचशे रुपये तुम्ही गुगल पे करा. एकशे एकोणीस रुपये तुम्ही युट्यूब मध्ये जावा, तिकडे जॉईन बटन तुम्हाला दिसेल खाली, तिथं जॉईन करा आणि डायरेक्टली युट्यूबच्या माध्यमातून एकशे एकोणीस तुम्ही पेमेंट केलं तर तुम्ही मेंबरशिप मध्ये ऍड होणार आहे. आणि दुसरं हे आहे की तुम्ही मला फोन पे, गुगल पे पाचशे रुपये केले तर ते माझे कष्टाचे असणार आहे. आणि ते कष्टाचे का असणार आहे की तुम्ही व्हिडिओ बघू शकतात आणि मेंबरशिपचे पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. तर मेंबरशिपचे व्हिडिओ पण भरपूर येणार आहे आणि दिवसभरातून मला असं वाटतं की तीन तीन चार चार पाच पाच प्रॉपर्टी आपण अपलोड करणार आहे. आणि ते शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमात तुम्हाला जे मेन व्हिडिओमध्ये आपण तर घर तर दाखवतोच आणि फ्लॅट जागा वगैरे पण दाखवतच असतो, पण त्याच्यामध्ये नंबर भेटत नाही, मालकाचा नंबर भेटत नाही किंवा ते एजंटचा नंबर भेटत नाही. तर काही टेन्शन नाही घ्यायचं. ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ इथं मेंबर लोकांना येणार आहे, तिकडे नंबर भेटणार आहे, त्या घराचं जे रो हाऊस आहे त्याचं लोकेशन भेटणार आहे, किती स्क्वेअर फीट आहे, किती मध्ये विकायचंय, बँक लोन होणार का नाही, या दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये नंबर पासून समधी डिटेल भेटणार आहे. आता ही सर्व्हिस का चालू करायला लागली माहिती तुम्हाला? मी बोलत असतो की मी काय स्टेट एजंट ब्रोकर वगैरे नाहीये, मी डायरेक्टली एक युट्यूबर आहे आणि मला कमिशन नको. आणि आता हे फिरण्यामध्ये, जाण्यामध्ये, हे दाखवण्यामध्ये पैसा लागतो का नाही तुम्ही सांगा? शंभर टक्के लागतो पैसा. आणि हेच पैसा कुठून आणि काय करायचं? आणि लोक तर भरपूर बघतात, सबस्क्रायबर पण भरपूर आहे आपल्याकडं आपले चॅनलचे, कारण की त्या सगळ्यांना प्रॉपर्टी हवी. आता तुमच्यासाठी कोण काम नाही करणार? तुम्हाला पाहिजे आणि बघायला गेलं तर तुम्हाला ती प्रॉपर्टी हवी, ओके, आणि ती प्रॉपर्टी पाहिजे आणि तुम्ही मला मेसेज करू राहिलेले, तर हे काम मी नाही करणार तर मग कोण करणार? मला असं बोलायचं होतं, त्यामुळं थोडंसं राहिलं. बरं चला, मी तुम्हाला प्लॉट बद्दल सांगतो.
कमीत कमी रेटमध्ये आणि डायरेक्ट सात बारा होणारी जमीन तुमच्यासाठी इथं आणलेली आहे. अकरा लाखामध्ये दहा गुंठे थेट ही जमीन आहे आपल्याकडं. लोकेशन जो आहे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला हा लोकेशन ठरणारा आहे महत्वाचा. तुम्ही येऊ शकतात, माझ्या नंबरवरती कॉल करू शकता. पण आपलं ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपलं ऑफिस आहे. आणि मेन काय माहिती का तुम्हाला, माझ्या नंबरवरती कॉल केलं तर केडगाव चौफुल्याची जमीन डायरेक्टली दहा गुंठे अकरा लाखामध्ये. आता ही जमीन जी आहे ही कॅशमध्ये विकायची, दोन टप्प्याने पेमेंट करू शकतात, आरामशीर पेमेंट नाही. काही लोक मला कॉल करत होते की ते बोलत होते की ई एम I वर आहे का हे दहा गुंठे, तर मंडळी तसं नाहीये, इन्व्हेस्टमेंट आहे. इन्व्हेस्टमेंट प्लॅन जो आहे आपल्याला कॅशच भरायला लागतो, म्हणून हे डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याची जमीन आहे ही विकायची. आणि वेगवेगळे प्लॉट आहेत, पण दहा दहा गुंठ्याचे प्लॉट आहे, एक एक गुंठ्याचे नाही. आणि काही लोक असं पण बोलत होते की आम्ही चार लोक पाच लोक संगतमध्ये घेऊन ही जागा खरेदी करू शकतो का नाही. ही सिंगल सात बारावाली जमीन आहे, ही विकायची. आणि बघायला गेलं सुलभ हप्त्यामध्ये प्लॉट पण असणार आहे, ते पण सुलभ हप्त्याचे प्लॉट येणार आहे, तर त्याच्यासाठी पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि भरपूर अशी कोशिश आपली चालू आहे. आणि वेगवेगळे लोकेशन बघा, पुणे सोलापूर रोड असू द्या किंवा पुणे नगर रोड असू द्या, सगळं काही तुमच्यासाठी आपण इथं आणतच असतो. अजून मी तुम्हाला हे सांगणार की लवकर करा, हे अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे जे प्लॉट आहे सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी खतवाले, तर हे संधी तुम्ही हातातून घालवू नका. नंबर दिलेले. आणि हा पुणे सोलापूर रोडला प्लॉट बघायचे असले तर तीन हजार रुपये गाडी भाडा लागणार आहे. आता ते त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बोललेले बनवलेले, बघा तुम्हाला यायचं असलं तर या. आणि हे डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठे. ओके, भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू. जय महाराष्ट्र, जय.